तुम्हारा इन्स्पेक्टर विचारतात. तरी बच्चन साहेब म्हणतात, विजय दीनानाथ चौहान पूरा नाम, बाप का नाम दीनानाथ चौहान, माँ का नाम सुहासिनी चौहान, गांव मांडवा, उम्र छत्तीस साल नौ महीना आठ दिन, ये सोलह घंटा चालू.
ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना. फूलों में कलियों में सपनों की गलियों में, तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना भी क्या जीना. ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना.
नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आपल्या भारतामध्ये चित्रपटसृष्टीला अधिक महत्त्व, अधिक एक वेगळं स्थान दिलं जाते आणि त्यामध्ये amitab bacchan यांचं भारतीय चित्रपटसृष्टीत एक वेगळं स्थान आहे आणि त्यांनी ते मिळवलेलं आहे आपल्या कष्टातून. आणि amitab bacchan यांचे चाहते जे आहेत ते महाराष्ट्र, भारत भारत आणि भारताच्या बाहेरसुद्धा त्यांचे चाहते मोठ्या प्रमाणावर आहेत, कारण की त्यांनी त्यांचा अभिनय, त्यांची कलाकृती ही लोकांच्या हृदयापर्यंत जाऊन पोचलेली आहे. आणि अशातून ते खेडोपाड्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांचे चाहते दिसून येतात किंवा amitab bacchan कोण आहेत हे सांगण्याची गरज नसते, त्यांच्या आवाजावरनं लोक त्यांना ओळखत असतात किंवा फोटोसुद्धा दाखवण्याची गरज लागत नाही कधी. तर चाहत्यांचं प्रेम हे कुठेपर्यंत जाऊ शकतं याची आपल्याला कधी कधी कल्पनासुद्धा नसते. परंतु कोल्हापूरमधील एक अविनाश पोवार म्हणून जे अमिताभ बच्चनचे चाहते आहेत, तर त्यांनी आपल्या सर्व एका हॉलमध्ये त्यांचे पहिल्यापासून ते आत्तापर्यंत सगळे चित्रपट, त्यांचे सगळे कलाकृतीचं प्रत्येक चित्रपटाचं आणि चित्रपटाचं एक फुटेजेस किंवा एक फ्रेम म्हणून त्यांनी ह्या चित्र खो आपल्या रूममध्ये एका खोलीमध्ये त्यांनी सगळं ते मांडलेलं आहे. एक व्यक्ती स्वरूपात त्यांनी ह्या खोलीला एक जिवंत रूप किंवा amitab bacchan यांची रूम म्हणून त्यांनी ह्या रूमला एक नाव दिलेलं आहे नाव दिलेलं आहे. तर त्यांच्याबरोबरच आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी इथपर्यंत त्यांचा प्रवास कसा आला आणि ह्या मागची त्यांची काय प्रेरणा होती. तर बच्चनचे फॅन हे आपल्या भारतातच नव्हे तर सर्वत्र जगप्रसिद्ध आहेत आणि असेच एक बच्चनचे फॅन अविनाश पोवार हे कोल्हापूरमध्ये राहतात आणि त्यांनी आपल्या घरामध्ये एक चित्रपटाचा चित्रपटगृह तयार केलेला आहे बच्चनच्या यांच्या नावाने. आणि त्यांच्या ह्या सगळ्या रूममध्ये, यांच्या खोलीमध्ये बच्चनचे पोस्टर आणि एल ई डी स्क्रीन लावून ते दररोज किंवा आठवड्याला बच्चनचे चित्रपट पाहत असतात. तर त्यांना बच्चनचा बच्चनचे ते फॅन कसे झाले आणि त्यांना बच्चनची भुरळ कशा प्रकारे पडली हे सगळं त्यां त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा शिक्षणातील बॅकग्राऊंड म्हणजे शिक्षणातील पार्श्वभूमी आणि इथंपर्यंत येण्यापर्यंत तुम्ही कसं तुम्ही आला, बच्चनच्या एक चाहता म्हणून तुम्ही कसं बघता याकडे?
हां, तसं बघायला तर शिक्षण माझं diploma in electrical engineer plus diploma in mechanical engineering मी केलं होतं. पण ॲक्च्युली बच्चन साहेबांचे हे पिक्चरचे आणि सिनेमांची आणि त्यांच्या ॲक्टिंगची आवड ही लहानपणापासूनच सुरुवात झालेली होती. तसा माझा आठवत्यास माझा पिक्चर पहिला बघितलेला बच्चन साहेबांचा म्हणलं की मुकंदर का सिकंदर. त्यानंतर सगळे बाकीचे पिक्चर चालू झालेच बघायला. आणि माझा जन्म ॲक्च्युली पंच्याहत्तरचा आणि बच्चन साहेबांचा काळ हा तसा बघायला तर पीक पॉईंट हा नंतर आला चालू झाला, पण सुरुवात ही पंच्याहत्तर सालापासूनच झाली. पहिला सिनेमा त्यांचा सात हिंदुस्थानी आला त्याच्या आधी, पण ॲक्च्युली पहिला पिक्चर जर जर झाला सुपरहिट झाला त्यांचा तर तो आपलं जंजीर. त्यांना जी अँग्री यंग मॅनची हे मिळाली, पदवी मिळाली, त्या अँग्री यंग मॅनची पदवी ही जंजीरपासूनच मिळाली. आणि त्यानंतर सुरुवातीचा मी बघितला हा मुकुंदराज सिकंदर, त्यानंतर जंजीर, त्यानंतर एका पाठोपाठ सगळे बच्चन साहेबांचे पिक्चर वडिलांच्याकडे हट्ट करून आम्ही बघत होतो लहान असताना. लहान असताना सुरुवातीला आमच्या बालपणी बच्चन साहेबांची बऱ्याच मित्रांच्या भुरळ अशी होतीच की ते सिनेमा बघ बघितल्यानंतर चर्चाही असायचीच, त्यामुळे तो काळ तसा होता.
तर तुम्ही पहिला चित्रपट बघितला, आता तुम्ही म्हटला मुकद्दर का सिकंदर, त्या तर त्या पिक्चर पहिला बघितल्यानंतर तुम्हाला काय अशा आठवणी तुम्हाला का कोणत्या त्या आहेत किंवा आठवणींना उजाळा येईल अशा कुठल्या आठवणी त्यामध्ये डायलॉग, गाणं?
हो. हां, आठवणी म्हणजे महत्त्व म्हणजे काय, डायलॉग म्हणण्यापेक्षा काय, आम्ही आमच्या कुटुंबासहित बघत होतो पिक्चर. मी, आमचा मोठा भाऊ, आई आणि वडील, वडिलांच्याकडे हट्ट करत होतो आणि हे बच्चन साहेबांचेच सिनेमा बघायला पाहिजेत हा तासाच. त्यानंतर म्हणजे सुरुवात होतेच. एकतर सुरुवातीला काय बच्चन साहेबांची ॲक्टिंग आणि प्लस तुमची कसं संघर्ष करण्याची त्यात जी वृत्ती होती त्यात, जेणेकरून अन्यायाच्या विरुद्ध पण म्हणजे कसं त्यांच्या कुटुंबावर अन्याय झालेला असं पण दाखवलेला असतात बऱ्याच सिनेमामध्ये दाखवलेला आहेत. आणि त्याचा बदला कसा घ्यायचा हा पण त्यावेळी लहानपणी जरा ती मोठी क्रेज असायची तशी नाही, त्यामुळे तो जास्तच भावत गेला त्या भूमिका तशा.
तर आत्तापर्यंत तुम्ही बच्चन साहेबांचे चित्रपट सगळे आले, सगळे चित्रपट बघितलेत का?
हो हो, सगळे पिक्चर बघितले पण
मग मग ते चित्रपट तुम्ही इथं थिएटरला जाऊन बघितले का घरी बघितलेत किंवा?
हो थिएटरला बघितलेत आता. आणि लहान असताना म्हणण्यापेक्षा किशोरवयीन झाल्यानंतर आम्ही मित्रांच्या बरोबर पडद्यावर रस्त्यावर पिक्चर लावायचे त्या काळी.
बऱ्याच तालमींच्या आणि मंडळांचे गणेशोत्सवात आणि नवरात्राच्या उत्सवामध्ये तुमच्या पडद्यावर पिक्चर लावत होते. उदाहरणार्थ शोले, रेशमावर चेहरासुद्धा, त्यात बच्चन साहेबांची मुख्याची भूमिका आहे, ती सुद्धा आम्ही उत्तरेश्वर चौकात ते आपल्या राबाडी गल्लीमध्ये लावला होता सिनेमा. पण बच्चन साहेब त्यात आहेत म्हणून तो सुद्धा सिनेमा बघायला गेलेलो होतो. डॉन पिक्चर असेल, इन्कलाब असू देत, असे बरेचसे पिक्चर, मुकुंदरा सिकंदर असू देत, ते रस्त्यावर पिक्चर आम्ही पडद्यावर सुद्धा बघितलेलं भरपूर मित्रांच्या बरोबर, घरच्यांच्याबरोबर बघायचंच वडिलांच्याकडे हट्ट करून, प्लस ते आणि बघायचीच.
तर
आणि एकदा तरी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आपला शराबी पिक्चर आला होता आणि तो शराबी पिक्चर चौऱ्याऐंशी आला होता आणि उत्तरेश्वर चौकातील मंडप गल्लीमध्ये विठ्ठलच्या मंदिरात दोन रुपये तिकीट लावून व्हिडिओ म्हणजे तुमचं व्हिडिओ म्हणजे व्ही सी आरवरती पिक्चर लावला होता. त्या व्ही सी आरचा काळ नुकताच सुरू झालेला होता आणि ते तिकीट मिळत नव्हती. मग वडिलांचे आमचे मित्र ते उत्तरेश्वर चौकात असायचे, त्यांच्या मागं लागून आम्ही ते तिकीट त्यांना मिळवायलाच लावलीत. आणि ती मी आणि भावान आणि आमचा एक मित्र आहे सागर पन्हाळकर, ते तिघांनी मग तिथे पिक्चर तो बघितलाच. एवढी ते क्रेज असायची. नाहीतर आम्ही ते घरातही करणार, दंगा करणार, पाहिजेच आम्हाला तिकीट त्याचं. शेवटी ते वडिलांनी ते तिकीट आणली, ती दोन दोन रुपये तिकीट ती आणि ते बघितलंच आम्ही.
तर अमिताभ बच्चनची अशी कुठली ॲक्टिंग तुम्हाला आवडते? अभिनय ॲक्शनमधलं किंवा एक ॲक्शनमधला आवडतोय, सॉफ्ट कॉर्नर असलेला आवडतो, असं कुठ कोणती त्यांचा एक ॲक्शन पट जो म्हणतो आपण त्यामधला कोण कोणता तुम्हाला अभिनय त्यांचा चांगला वाटतो?
हां, ॲक्शन काय सर्वांनाच आवडते, पण त्यांचे इमोशन्स जे असतात ते इतर अभिनेत्यांच्यापेक्षा सरस म्हणलं तर चालेल. कारण त्या उदाहरणात तुम्ही जर का नाही शक्ती पिक्चर बघितला तुम्ही, तर त्यात तुम्हाला बच्चन साहेबांचं अव्यक्त केलेलं वडिलांच्याबद्दल प्रेम तुम्हाला दिसेल. दिलीप कुमार त्यात वडील आहे त्याचे, पण त्यांच्या मनात राग असतोय, लहानपणी थोडी एक घटना झालेली असते, त्यामुळे त्यांच्या मनात राग असते, परंतु त्या रागातसुद्धा त्यांचं प्रेम असते वडिलांच्याबद्दल. ते तुम्हाला त्या सिनेमातल्या त्यांच्या देहबोलीमधून तुम्हाला दिसेल. दिवारमध्ये आहेच भावाबद्दल त्याचं प्रेम असते. उदाहरणार्थ ते बच्चन साहेब हे म्हणजे आपलं डॉन झालेलं असतात ह्याच्यामध्ये अंडरवर्ल्डमध्ये जाऊन नंतर, पण त्यावेळी जर त्यांना शशी कपूर म्हणजे शशी कपूरबद्दल त्यांचा एक आणखी सहयोगी कोणतर असतो, तो काहीतरी एक चुकीचं बोलणार असतोय त्याच्याबद्दल, म्हणजे तो आडवं त्याच्या येत असेल त्यांच्या कामामध्ये म्हणून, त्यामध्ये पण तुम्हाला भावाबद्दल प्रेम दिसते त्याच्या. मित्रांच्या विषयी म्हणला तर तुम्ही शोले पिक्चरसुद्धा बघितला तर मित्रासाठी त्याग करण्याची वृत्ती त्या तुमच्या कॉईनच्या ह्याच्यातून तुम्हाला दिसू शकते. अशा इमोशन्स म्हणलं तर बच्चन साहेबांच्या पिक्चरमध्ये आपल्याला चांगल्या बघायला मिळतील.
तर तुम्ही अ, कोण बनेगा करोडपती या अ, मालिकेमध्ये पण अ, जाऊन आलाय, तर तो अनुभव कसा होता आणि त्यामागची पार्श्वभूमी काय?
हो हो हां, तो बघायचं म्हणलं तर बच्चन साहेबांची एनर्जी त्या एपिसोडमध्ये मी बघितली. एक एपिसोड बघितला मी, दोन हजार एकवीसमध्ये गेलो होतो, तर ते त्यामध्ये एनर्जी तुम्ही असे बघितला बच्चन साहेबांची, नवीन तुमच्या तरुणाला लाजवेल अशी त्यांची एनर्जी, त्या काम करण्याची वृत्ती त्यांची त्या ह्याच्यामध्ये.
की प्रचंड त्यात ऊर्जा त्यांच्या ह्याच्यात कामामध्ये त्यांच्या म्हणलं तर हरकत नाही. तशी आपल्या नवीनसुद्धा तरुणांनासुद्धा जमणार नाही इतके त्यांचे ते काम करण्याची वृत्ती त्या ह्याच्यामध्ये एपिसोडमध्ये मला दिसते त्यांची.
मग तो त्यावेळी तुम्ही गेला होता, मग तो अनुभव एक कसा होता? काय एखादा क्षण तुम्हाला आठवतोय का? तो अनुभव कसा होता तुमच्यासाठी त्यावेळी तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षात?
हां हां तो क्षण म्हणजे बच्चन साहेबांना बघायचं म्हणजे फारच एकदम जग जिंकल्याचा थोडक्यात प्रकार झाला म्हणत चालेल. कारण बच्चन साहेबांना बघायला मिळणार आणि भेटायला मिळेल समोर समोर आणि त्यांना काहीतरी प्रेझेंट द्यायला मिळेल ही सगळी कल ही मी कधी कल्पनाही केली नव्हती. पण ते के बी सीमुळे ते शक्य झालं. त्यांना मी ते गणपतीची आपली एक मूर्ती त्यांनाही दिली, म्हणजे गणपतीचं हां एक फ्रेम त्यांना दिली मी प्रेझेंट. आणि त्यामुळे ते एकदमच त्या दिवस म्हणजे एकदमच मला एकदम आकाश ठेंगणं वाटायला लागलं, इतका तो प्रसंग हा मोठा होता.
तर तुम्ही आता बच अमिताभ बच्चनचे चाहते आहात आणि तुम्ही ह्या संपूर्ण खोलीमध्ये एक चित्रपटगृहासारखं तयार केलेलं आहे. तर याची कल्पना तुम्हाला कशी कशी सुचली?
हो हो हां हां हा तसा प्रश्न थोडा अवघडच आहे. तरी पण कसं आहे की लहानपणापासून बच्चनच्या तुम्हाला लहानपणी फिल्माने खेळत होती तुम्हाला माहिती असेल, सत्तरच्या एंडच्या दशकात नंतर ऐंशीच्या एंडपर्यंत फिल्माने खेळत होते, तुम्हाला माहिती असेल.
हं, हं.
लहान लहान फिल्म असायच्या त्यावेळी बच्चन साहेबांच्या फिल्मासुद्धा मी कलेक्शन करायचो बऱ्याच त्यावेळी.
हं.
जसं गोट्यान खेळत होती तसं फिल्मांसुद्धा खेळत होती. त्या अजून फिल्मा मॅड अजून आहेत, एक पिशवीवर असेल, एक पिशवी आहेत आणलेल्या आहेत तिथे. तर त्यावेळीपासूनच सुरुवातीपासूनच बच्चनचे फोटो वगैरे जमवायचे असा छंद होता, असा फिल्मा जमवायचा छंद होता. पण फोटो काय टिकणार नाहीत. त्यावेळी मग असंच मला सुचलं होतं की आपण घर बांधताना एक आपण हॉल बांधायचा आणि त्या हॉलमध्ये एक बच्चन साहेबांचे फोटो आपण लावायचे आणि एक म्युझिक रूम ती तयार करायची. छोट्याशा प्रमाणात करायचं असं ठरलं होतं, पण नंतर म्हणलं की घर एकदाच बांधायचं, त्यात एक सेपरेट आपण हॉलच तयार करूया. आणि ते हॉल करताना मग शेवटी माझ्या मिसेसनी, माझ्या मोठ्या भावाने आणि फिरोज आटपाडे आणि मुलांनी यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे हॉल तो व्यवस्थित मी बनवू शकलो.
तर अ, ह्या हॉल बनवण्यामध्ये चांगलं तुम्ही डेकोरेशन वगैरे चांगले केलेले आहे. तर हॉल बनवण्यामध्ये काय किती खर्च आला सगळा आणि काय ह्याच्यामध्ये एक वेगळी आणि तुम्ही ज्यावेळी बनवत होता त्यावेळी तुमच्यामध्ये एक वे वेगळी एनर्जी तयार झाली असेल. तर ती एनर्जी तुम्ही क- काय शब्दात अ, कशी मांड मांड मांडू शकाल?
हां हां एनर्जी तयार झाली होती सुरुवातीला, पण नंतर मला असा प्रॉब्लेम आला, फोटो मी कलेक्ट केलेत वेगवेगळ्या माध्यमातून, मित्रांच्याकडून आणि इतर सोर्समधून, पण त्या फोटोची प्रिंट काढल्यानंतर, प्रिंट बघितल्यानंतर एनर्जी सगळी माझी डाऊन झाली. का तर ती प्रिंट आली की ब्लर येणार, त्यावेळी एच डी प्रिंटा नसायच्यात. त्यामुळे मला त्यावेळी मुलांचं सहकार्य घ्यायला लागलं. आमच्या मुलांनी सांगितलं हे फोटो जुने एच डी नसतात, त्यामुळे हे प्रिंट काढले की असेच खराब येतात. त्यामुळे त्यांनी मला नंतर सांगितल्यानंतर मला आणि परत प्रोत्साहन मिळालं त्यांच्यामुळं. त्यांनी एक ॲप्लिकेशन घेऊन त्यातून ते फोटो क्लिअर केले आणि नंतर त्याच्या प्रिंटा काढल्या, त्यामुळे ते व्यवस्थित मी तो फोटो लावू शकलो इथं आज. नंतर मुलांच्या जर मुलांच्याकडे टेक्निक जर ते नसतं तर हे इथं फोटो शक्यतो मी लावू शकलो नसते एवढे फोटो. आणि जुने फोटो असे एच डी मिळत नाहीत, तो मोठा प्रॉब्लेम आहे.
तुमच्या या आता या सभागृहात बच्चनच्या पहिल्या चित्रपटापासून ते आत्तापर्यंतच्या विसाव्या शतकाच्या ह्याच्यापर्यंत बच्चनचे सगळे फोटो तुमच्याकडे आहेत.
हो हो.
तर ते कलेक्शन तुम्ही कशा प्रकारे केले पहिल्या चित्रपटापासून ते आत्ताच्या चित्रपटापर्यंत कसं कलेक्शन करत करत आला तुम्ही?
हं, हं. हां, तेच तुम्हाला सांगितलं, वेगवेगळ्या मित्रांच्याकडून, वेगवेगळ्या ग्रुपमधून आणि काही ऑनलाईन आपल्या नेटवरून काही असे बरेचसे फोटो मी तसे गोळा केलेत आणि तेच फोटो नंतर क्लिअर करून हे इथं सगळं ह्याचं मांडणी केली त्याची. बच्चन साहेबांच्या प्रेमाबद्दल भरपूर पिक्चर आहेत. त्यातच एखादा सुरुवातीचा पिक्चर तुम्ही म्हणला मुकंदर का सिकंदर, की त्यांनी प्रेम केलेलं असते पण समोरच्यांनी केलं पाहिजे असं नाही. त्यामध्ये त्याग पण किती असावा लागतो प्रेमामध्ये. प्रेमाचं दुसरं एक नाव आहे त्याग. समोरच्या आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला जे आवडण्यात आवडते त्यासाठी त्यांनी आपला विषय बाजूला ठेवला. राखीला आवडत असतं विनोद खन्ना, त्यासाठी त्यांचं प्रेम त्यांनी आपलं समर्पित केले त्यांनी त्याच्यासाठी. ते प्रेमासुद्धा प्रेमाच्या भूमिका सुद्धा त्यांनी कशा करायच्या हे त्यांच्याकडून शिकल्या पाहिजे.
आत्ता तुम्ही म्हटला की तुम्हाला मुकद्दर का सिकंदर पिक्चर खूप आवडतोय, तर त्या पिक्चरमधला एखादा डायलॉग तुम्ही आत्ता आमच्या समोर झाला पाहिजे आत्ता.
हो हो. नाही, डायलॉगसाठी म्हणला तर तुम्ही बाकीचे पिक्चर आहेतच, मला तसं आवडतं डायलॉगसाठी पिक्चर म्हणला तर अग्निपथ.
मग त्यातला एक
प्रत्येक वाक्य न वाक्याचा डायलॉग म्हटलं तर हरकत नाही.
त्या त्या पिक्चरमधला एक डायलॉग झाला पाहिजे बघ आत्ता.
<laughs> तसं आता मी मोठा काय कलाकार नाही, थोडासा मग प्रयत्न करतो तसं.
प्रयत्न करा फक्त.
बच्चन साहेब आणि आपले अग्निपथमध्ये म्हणजे मोठ्यानंतर एंट्री आहे सुरुवातीला तीच लहानामधून मोठं होताना, त्यावेळीस ते डायलॉग आहे, नाम क्या है तुम्हारा, इन्स्पेक्टर विचारतात. त्यावेळी बच्चन साहेब म्हणतात, विजय दीनानाथ चौहान पूरा नाम, बाप का नाम दीनानाथ चौहान, माँ का नाम सुहासिनी चौहान, गांव मांडवा, उम्र छत्तीस साल नौ महीना आठ दिन, ये सोलह घंटा चालू.
तर आपल्यासोबत आता अविनाश पोवार यांच्या धर्मपत्नी आहेत की ज्यांनी त्यांनीसुद्धा ह्या स्टुडिओ बनवण्यामध्ये सिंहाचा वाटा दिलेला आहे. तर त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी त्यांना एक साथ म्हणून साथ दिलेली आहे आपल्या ह्या स्टुडिओ बनवण्यामध्ये. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हा हॉल बनवण्यामध्ये काय कष्ट घेतलेले आहेत किंवा काय परिस्थिती अडचणी काय आलेल्या आहेत हा हॉल बनवताना?
अडचणी म्हणण्यापेक्षा त्यांची तब्येतच बरी नव्हती. त्यांना स्लिप डिस्कचा त्रास झाला होता एकवीस साली. त्यावेळेला दोन तीन महिने अक्षरशः ते झोपूनच होते. पण हे हॉलचं निम्मच राहिलं होतं करायचं. मग त्यामुळं फोटो जमवाजमवी ह्याच्यासाठी थोडं थोडं करत उठत त्यांनी सगळीकडचे उपचार घेत पटकन बरं होऊन लवकर हे हॉल पूर्ण करावा अशी त्यांच्या ह्याच्यामुळं ते बरे झाले. आणि मग एक एक कलेक्शन करायला सुरुवात केली. त्यात आणि अडचणी आल्या. त्या मुलांनी थोडंसं सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळं त्यांनी सोडवलं ते स क्लिअर करून देणं वगैरे पिक्चर्स, त्यामुळं ते जमून आलं सगळं.
तर तुम्हाला पण चित्रपट बघण्याची आवड आहे, तुम्ही कुठल्या अभिनेत
आहे, मला पण आहे, बच्चनचीच आवड होती. माझ्या आईवडिलांना पण, म्हणजे वडिलांना पण तेच होतं, आमच्या आजी आजोबांना पण तेच बच्चनचंच वेड होतं. त्यामुळं सगळे आमचे बच्चन प्रेमीच आहेत घरात.
तर साहेब बच्चनचे एवढे फॅन आहेत, तर वागण्या बोलण्यात दररोजच्या दैनंदिन व्यवहारात त्यांच्या हावभावामध्ये किंवा एक वर्तणुकीमध्ये बच्चन साहेब उतरतात का कधी?
असतात असतात <laughs> अँग्री यंग मॅन असले की असतातच. त्याशिवाय आणि गाणी लागली की सारखं गुणगुणणं वगैरे सुरू असते. त्यात ते मला पण सारखे गाणी म्हणायला लावायचे, शक्ती पिक्चरमधलं ते दिल तो है दिल, मुकद्दर का सिकंदरमधलं दिल तो है दिल, ओ साथी रे म्हणायला लावायचे.
ओ साथी रे म्हणते ना ती.
आणि सारखे म्हणतच असतात ते पण. ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना, फूलों में कलियों में सपनों की गलियों में, तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना.
अविनाश पोवार यांचे मित्रसुद्धा आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत की ह्या स्टुडिओमध्ये त्यांनीसुद्धा मोलाचा वाटा दिलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही ह्या स्टुडिओ उभा करण्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही मित्राला साथ दिलेली आहे किंवा एक मित्र म्हणून आपण एक नातं वेगळं तयार झालेलं असते आपलं, तर ते कशा पद्धतीने होतं आणि ह्या हा सगळा स्टुडिओ उभा करण्यामध्ये कशा प्रकारचं कष्ट लागलं?
बरोबर. मी स्टुडिओबद्दल तर बोलेनच. खरं याचं म्हणजे बच्चनचं एक प्रेम आहे, ते लहानपणापासून माझा मित्र असल्यामुळे मी खूप जवळून याला बघितलेला आहे. सुरुवातीपासूनच याला बच्चन साहेबांची खूप आवड, लहानपणापासूनच. ज्यावेळी म्हणजे आम्ही एकत्र खेळत होतो, गोट्यानं वगैरे खेळत होतो, फिल्मानं खेळत होतो. बच्चनची फिल्म आली म्हणले की बाबा ही धडपड चालू असायची ती मिळवायसाठी. खूप आमचा ग्रुप मोठा होता लहानपणी. तर हे तर बघितलंच. आणि एकेकदा आता ला लहानपणी बच्चनचे जे भूमिका जे बच्चन साहेबांनी जी म्हणजे लहानपणी जी केली, ते तिची पण ते आम्हाला ते डायलॉगसारखे बोलून दाखवणार लहानपणाचे. अशीच बच्चनचे त्यांचं वेड हे चालूच राहिलं लहानपणापासून. नंतर किशोरवयीत आल्यानंतर बच्चनचे पिक्चर बघण्यासाठी धडपड, आम्हाला आम्हाला बोलवणे, अरे हा पिक्चर बघ. खरं तर आम्हाला पण amitab bacchan आवडतोच. खरं आमच्या मित्राच्या अविनाशच्या ह्याचं जे बच्चनबद्दल जे प्रेम आहे, जी जी आवड आहे, ह्या ह्याच्यामुळं आम्हाला पण तिची म्हणजे बच्चन साहेबांची आवड निर्माण झाली. आम्ही पण जास्त पिक्चर बघत गेलो, आम्हाला पण शौक निर्माण झाला. मग हळूहळू त्याचं परिस्थिती तर त्यांनी तर लहानपणापासून त्यांची परिस्थिती खूप हलाखीची होती. सुरुवातीला त्यांना म्हणजे खूप कष्ट करावं लागले. छोटं घर होतं, एका खोलीत ते राहत होते. त्यानंतर त्याने थोडंसं मोठं घर घेतलं, म्हणजे दोन मजली घर घेतलं. नंतर ते घर घेतल्यानंतर त्याचं एक मोठं स्वप्न होतं की आपण एक खूप मोठा बंगला बांधायचा आणि त्यानं ते सत्यात उतरलं. आणि असं ब बंगला बांधताना त्यांच्या मनात एक अशी इच्छा होती की आपण एखादं घर बांधलं, एखादं बंगला बांधलं तर आपलं पण बच्चनबद्दल एक पण एक प्रेम जगावेगळं असं काहीतरी करून दाखवायचं. त्यांच्यात एक आवड असते अशी की जगावेगळं काहीतरी करून दाखवायचं. मग ते सारखं बोलून दाखवणार की मी एक असं घर बांधल्यानंतर एक छोटंसं हॉल असं बांधणार आणि एक म्युझिक रूम बांधणार, जेणेकरून मला तिथं पिक्चर बच्चन साहेबांचं बघायला माझ्या मित्रांसाठी, असं एक स्वप्न होतं त्यांचं. आणि ते त्यांनी ते उतर सत्यात उतरवलं देखील, एक असा मिनी हॉल बांधून. आणि त्यानंतर सुरुवातीला ब बच्चनचे जे पोस्टर होते, फिल्म होते, ते मिळवण्यासाठी त्यांची धडपड मी पाहून मला म्हणजे अक्षरशः कंटाळा होता. रात्री अपरात्री ते बसायचे, फोन कोणाला करायचे की बाबा हा म्हणजे फिल्म मिळवायसाठी, ते पोस्टर जे आणायसाठी वगैरे. त्याला प्रिंटा ज्यावेळी आपण आणल्या करून तर ते खूप म्हणजे फिकट असे आले, म्हणजे क्लॅरिटी तिची नव्हती. मग त्यांच्या मुलांनी जय आणि अजय यांनी त्यांना खूप सहकार्य केले. ते दोघं सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे त्यांना त्यातली थोडीशी माहिती होती, त्यांचं खूप यात सहकार्य लाभलेलंच आहे. त्यानंतर हळूहळू आम्ही ते प्रिंटा आणत गेलो. सुरुवातीला प्रिंटा कलेक्शन करत गेलो, त्यातले सिलेक्ट करत गेलो चांगले कुठले येईल. सुरुवातीपासून त्यांचे म्हणजे पहिला पिक्चर कोणता, नंतरचा पिक्चर कोणता, असे ते म्हणजे त्यांचं पण म्हणजे किशोरवयापर्यंत त्यांनी जे काम केलेलं आहे, मग शेवटपर्यंत जवळजवळ दोन हजार बावीसपर्यंत त्यांचे जे पिक्चर आहेत ते ते सगळे त्यांनी ते कलेक्ट करत गेले. आणि त्याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. कधी कधी रात्री दोन दोन वाजेपर्यंत बसायचे. मग नंतर मला फोन यायचा की उद्या जायचं आहे आपल्याला, प्रिंटा वगैरे काढायला जायचं आहे, तर ठीक आहे म्हणायचं. त्याच्या प्रेमापुरती आम्हाला जायची गरज, जाणं गरजेचंच होतं, कारण तो इतकं सगळं करत होता. आम्हाला काय दहा मिनटं आम्ही वेळ द्यायचो, खरं त्याचं जे कष्ट होते ते रात्र रात्र बसून करायचे. त्यांच्या पत्नीचं सहकार्य असायचं त्या त्यामध्ये, त्यामुळे त्यांना मदत करायच्या. असं त्यातल्या पद्धतीनं त्याने ते हे सुरू केलं. त्यानंतर मांडणी वगैरे अशी करून घेतली अशा पद्धतीनं. मग बच्चनचा वाढदिवस आला. बच्चनचा वाढदिवस आला म्हणलं की सुरुवातीला पहिला वाढदिवस इथं करायचा ठरला. मग त्या हिशोबानं आम्ही ते नियोजन केलं. म्हटलं आता कोणते मोठी सेलिब्रिटी आणायची, बच्चन साहेबांना तर काय आणू शकत नाही, कारण त्यांचं ते स्वप्न काही इतकं लवकर पूर्ण होईल असं वाटत नाही. खरं देवाकृपेने असं व्हावं की बाबा बच्चन साहेब इथे एकदा येऊन भेट देऊन जावे. बच्चनच्या वाढदिवसाला आपण कोणातरी सेलिब्रिटी आणूया म्हणून आम्ही एकदा मराठी अभिनेत्री श्वेता कामतनं आणलं. त्यांच्या हस्ते आम्ही इथं केक कापलं. मध्यंतरी हे ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळी त्यांची तब्येत बिघडलेली, म्हणजे पाठीचं थोडंसं त्यांना स्लीप डिस्टर्बन्स असल्यामुळं ते दोन जो दोन महिने बेड रेस्ट होते, तर त्यांना ते हे होत नव्हतं, बेड रेस्ट करून ते पण गप बसत नव्हते. त्यावेळी पण ते नुसतं ते बच्चनचे फोटो सिलेक्ट करणे, फिल्मा सिलेक्ट करणे, कशा पद्धतीने आणायचे, हे सगळं ते त्यात देखील ते त्यांचं ते मन रमत नव्हतं. म्हणजे कधी एकदा बच्चनचं हे हॉल पूर्ण होईल.
तर आपल्यासोबत आता अविनाश पोवार यांचे बंधुराज राजेंद्र पवार आहेत, यांनी सुद्धा ह्या ह्या सगळा कलेक्शन करण्यामध्ये त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तर हा जो स्टुडिओ उभा केलेला आहे तुमच्या बंधुराजाने आणि ह्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही सुद्धा कष्ट केलेला आहे, तर तो अनुभव कसा होता आणि काय त्याबद्दलची पार्श्वभूमी आहे?
आता सांगायचं झालं म्हणजे लहानपणापासून आवीला बच्चनची आवड होती. लहानपणापासून आम्ही चित्रपट मग पण बघायला जायचो एकत्र, घरातली सगळी सगळी मिळून आम्ही जायचो. आणि लहानपणी काय झालं, आम्ही नंतर किशोरवयीन झाल्यानंतर फिल्मा मिळायच्या, फिल्मा त्यावेळी फिल्मात आम्ही खेळ खेळायचो. त्या फिल्मा मिळायच्या, आम्ही ती काय करायचं, फिल्मा आम्ही जिंकल्यानंतर की नाही माझ्याकडे ज्या बच्चनच्या फिल्मा असतील त्या आम्ही आवीला द्यायचो, म्हणजे साठवायला, कारण तो साठवायचा भरपूर. अजून सुद्धा त्याकडं त्याकडं फिल्म आता शिल्लक आहेत त्याच्याकडे त्या. आणि बाकी नंतर आता जे आता ज्यावेळी कलेक्शन केलं म्हणजे मला म्हणजे काही ना काहीतरी काहीतरी म्हणजे वाटायचं बाबा काहीतरी चांगलं करायला आहे, चांगलं करायला आहे वगैरे वाटायचं. मी इकडे तिकडे काहीतरी मी मदत करायचो. मग आत्ता त्या झाल्या पूर्ण झाल्यानंतर मी माझ्या मित्रांना पण सांगितलं सगळ्या, असं असं आम्ही आमच्या आवीनं असं असं बांधलं आणि तिथं असं असं स्टुडिओ केला आहे म्हणून, तिथं बच्चनचा वाढदिवस करतो किंवा काय, मला म्हणजे मला सांगायला अभिमान वाटायचा की बाबा माझ्या भावानं असं केलं आहे. आणि येथील त्या प्रत्येक मित्राला आमच्या ते स्टुडिओ आवडायचंच आणि ते बाकी लोकांना सांगायचे असं असं राजदाच्या भावाने केले, असंच केले, तसं एवढं असं बच्चनचं एवढे प्रेमी आहेत आणि वाढदिवस वगैरे दरवर्षी करतात आणि कलेक्शन चांगले केलं आहे त्यांनी, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याबद्दल चा सांगायचं. म्हणजे मला पण अभिमान वा वाटायचा त्याबद्दल.
तर आता हे बच्चन साहेबांचे फोटो कलेक्शन करताना तुम्हाला सुद्धा कशा प्रकारचं कष्ट करावं लागलं?
मला कष्ट म्हणजे जास्त त्यानंच केलं आहे कष्ट सांगायचं झालं म्हणजे ठराविक जे कुठले कुठले फोटो लावावे, कसे लावावे त्याबद्दल फक्त आम्ही चर्चा करायचो. कुठले कुठे लावावे किंवा काय कसे कोणते कोणते लावावे त्याबद्दल आम्ही चर्चा करायचो.
सरांचा असा कोणता किस्सा आहे का जो लहानपणी सगळ्यात तुमच्या जास्त लक्षात राहिला असा असा कुठला किस्सा आहे चित्रपटासंदर्भात?
आहे तसं आहे का तसे आहेत बरेच, त्यातले त्यातले एक तुम्हाला सांगतो. आम्ही उषा टॉकीजला गेलेलो होतो घरातली सगळी मर्द मर्द पिक्चर बघायला. आणि त्यावेळी काय झालं, तिकीटं सगळी संपली होती तिथं, ब्लॅकने तिकीट चालू होतं. मग त्यावेळी किती पाच सहा रुपये ब्लॅक म्हणजे चालू होतं तिकिटाचा तिकिटाचा दर.
तिकीट
आणि त्या काळी चार पट दर, वीस रुपये दर तिथं ब्लॅकनं चालू होता विकायला बाहेर लोकांच्याकडून ब्लॅक अँड तिकीटं.
चौघांची तिकीट तशी
आणि त्यावेळी म्हणजे आम्ही काय म्हणलं एवढं म्हणजे पप्पा का म्हणले एवढंच रेट आहे तर आपण जाऊया, म्हणजे नको म्हणले बघायला एवढं महाग, त्यावेळी एवढं महाग तिकीट काढायला नको म्हणले, जाऊया. आई पण लागली आमची नको जाऊया म्हणून. मग त्यावेळी आवीनच हट्ट धरला की नाही आत्ता आता बघायचा चित्रपट, आजच बघायचं, आत्ता आजच्याच बघायचं, त्याशिवाय नाही जायचं, असून ते घेऊया म्हणून लागले.
आजच बघायचं.
मग पप्पांनी त्यासाठी मग परत वीस रुपयांना आम्ही ब्लॅकचे तिकीट घेतले आणि पिक्चर बघितलं. आई लागलेली आमची ओरडायला त्यावेळी.
हे असे बरेच प्रसंग झाले. कारण आम्ही नेहमी आम्ही टॉकीला जाऊन आणि टॉकीला जाऊन बघण्यात जे पिक्चरची मजा आहे ते आपली घरात बघण्यात काय अजिबात नाही. त्या म्हणजे आपण त्यात गुंततो आहे चित्रपट बघ बघताना आणि त्या काळी तर आम्ही तर त्यात गुंतायचोच त्यावेळी. प्रत्येक प्रसंग आम्हाला ब बच्चनचे आवडायचेच आम्हाला.